नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची राज्य कार्यकारिणी बैठक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. बैठकीत मार्गदर्शन करताना अण्णासाहेब कटारे यांनी सांगितले की नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आहेत. महाराष्ट्रातील जनतेने कुठल्याही एका प्रस्थापित पक्षाला पूर्णपणे समर्थन दिले नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेचा कौल वेगळाच दिसून येत असल्याने सरंजामी प्रस्थापित भांडवलदार पक्षांना आता येथील जनता कंटाळली आहे. जातीय धार्मिक ध्रुवीकरण करून मते घेण्याचा काही पक्षांनी केविलवाणा प्रयत्न केला, तर काही पक्षांनी भारतात राज्यघटना बदलली जाईल अशी परिस्थिती निवडणुकीदरम्यान उभी केल्याने थोडाफार लाभ झाल्याचे दिसून आले. वास्तविक पाहता या देशातील राज्यातील कोणत्याही प्रस्तावित पक्ष येथील गोरगरीब, दलित, वंचित, अल्पसंख्याक, बौद्ध, ओबीसी समूहाला राजकीय प्रतिनिधित्व देण्यास तयार नाही. केवळ या घटकांची निवडणुकीत मते लाटून त्यांना वाऱ्यावर सोडायची हीच नीती वर्षानुवर्ष सुरू आहे. म्हणूनच राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने राज्यातील सर्वच पुरोगामी छोटे मोठे पक्ष संघटना यांना एकाच व्यासपीठावर आणून आगामी होणाऱ्या निवडणुका लढवल्या जातील असे अण्णासाहेब कटारे यांनी बैठकीत सांगितले. रिपब्लिकन आंबेडकरी चळवळीतील राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष हा जनतेचा आधार आहे. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मुंबई या सर्वच विभागांमध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची संघटनात्मक ताकद आहे. ज्या भागांमध्ये पक्ष उत्तम प्रकारे निवडणुकीत परफॉर्मन्स करून उभा राहू शकतो अशा ठराविक मतदारसंघात राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष आपले उमेदवार उभे करणार असून लवकरच विभागीय बैठका, मेळावे, जाहीर सभा, पत्रकार परिषद राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या नेतृत्वाखाली सुरू करणार असल्याचे यावेळी सांगितले. बैठकीत पक्षाचे राष्ट्रीय महासचिव बाबूरावजी मेश्राम, राष्ट्रीय प्रवक्ते गिरीशजी अकोलकर, राष्ट्रीय उपाध्यक्ष शेषरावजी गणवीर, युवा नेतृत्व बिपिनभाई कटारे, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष शांतारामजी थोरे, महाराष्ट्र प्रदेश जनसंपर्क प्रमुख सचिन भाऊ नांगरे, मराठवाडा प्रदेशाध्यक्ष संतोषजी मोकळे, संपर्क प्रमुख राजन भालेराव, ज्येष्ठ रिपब्लिकन नेते दीपकभाई ननावरे, मुंबई प्रदेश प्रभारी वसंत वाघमारे, छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद युवा जिल्हाध्यक्ष संदीप गायकवाड, संभाजीनगर औरंगाबाद कामगार आघाडी अध्यक्ष अनिल शिंदे, इगतपुरी तालुका शहराध्यक्ष राजू दोंदे, युवा नेते येवला तुषार वाघ, ठाणे जिल्हा शहर युवा अध्यक्ष साईनाथ खरात, पंढरीनाथ आव्हाड नाशिक, कैलास कटारे गंगापूर नाशिक, दिलीप प्रधान नाशिक, चंदूशेठ कटारे गंगापूर नाशिक, राजाराम बनसोडे मरळगोई, अशोक कटारे धुळे ग्रामीण जिल्हाध्यक्ष संग्राम बनकर, संजय गवार, प्रशांत शिंदे नाशिक शहर उपाध्यक्ष, सुनील सोनावणे नांदगाव, महाराष्ट्र प्रदेश प्रभारी महिला आघाडी मीनाताई भालेराव, उत्तर महाराष्ट्र जनसंपर्क प्रमुख रमाताई भालेराव, ठाणे जिल्हा अध्यक्षा महिला आघाडी रंजनाताई कदम, ठाणे जिल्हा अध्यक्ष आरोग्य विभाग रंजनाताई भांगे, मीनाताई भिल्ल धुळे तालुकाध्यक्ष, संगीताताई गायकवाड नवीन नाशिक, नीता गायकवाड अवझर, काजल सरदार नाशिक आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. ठळक वार्ता प्रतिनिधी नाशिक.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या राज्य कार्यकारिणीची बैठक आज त्र्यंबकेश्वर येथे उत्साहात संपन्न झाली. सदर बैठकीस महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून पदाधिकारी, नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मुंबई, कोकण, ठाणे या सगळ्याच विभागामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने विधानसभेची निवडणूक लढविण्याचा निर्णय या ठिकाणी पारित करण्यात आला. ज्या ज्या विभागामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचं प्राबल्य आहे, ज्या ज्या विभागामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचं काम आहे, ते सगळे मतदारसंघ लढवण्याचा निर्णय देखील आज या बैठकीमध्ये पारित करण्यात आला. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये रिपब्लिकन we R Republican हे अभियान अत्यंत गतिमान केलेलं आहे. त्यासोबतच समाज जोडो अभियान देखील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या ह्या प्रवाहामध्ये राज्यातील सर्वच समाज घटक सामील होत असल्याने राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा प्रभाव सर्व क्षेत्रात वाढत आहे आणि म्हणून राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी कंबर कसली आहे. आमचे समस्त नेते आणि कार्यकर्ते आजपासून या सगळ्या इलेक्शनच्या प्रोसेसच्या कामाला लागले आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केंद्रीय कार्यकारिणी असेल, राज्य कार्यकारिणी असेल, या सगळ्यांचे दौरे देखील निश्चित करण्यात आलेले आहे आणि त्या दौऱ्यांमध्ये जाहीर सभा असेल, मेळावा असेल, पत्रकार परिषद असेल, बैठका असतील, या सगळ्याच गोष्टीचं आयोजन करण्यात आलं आहे. आणि राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे एक वेगळा करिश्मा निर्माण करण्याची जबाबदारी देखील समस्त कार्यकर्ते आणि नेत्यांनी घेतलेली आहे. आपणा सर्वांना माहीत असेल, हो, नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये राज्यातील जनतेने कोणत्याही राजकीय पक्षाला पूर्णपणे समर्थन दिलेलं नाही, म्हणून येथील सर्वसामान्य जनता मात्र या प्रस्थापित पक्षांना कंटाळलेली आहे. येथील जनतेचा कौल वेगळाच आहे आणि तो त्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने देखील राज्यातील जनतेचा कौल लक्षात घेऊन या राज्यामध्ये सध्या कार्यरत असलेले जे पुरोगामी पक्ष आणि संघटना असतील, ओबीसी संघटना असतील, या सर्वांना सोबत घेऊन एक नवीन मोठ बांधण्याची जबाबदारी देखील राष्ट्रीय रिपब्लिक रिपब्लिकन पक्षाने स्वीकारली आहे आणि त्या दृष्टिकोनातून सर्वांशी संपर्क साधण्याचं काम देखील आम्ही सुरू केलं आहे. मला खात्री आहे की येणारी विधानसभा ही राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष अत्यंत जोमाने आणि ताकदीने लढणार आणि जिंकणार असा मला ठाम विश्वास आहे.